कामोठ्यामध्ये महायुती इतकी मजबूत आहे, ही निवडणुकीत अगोदरच महाविकास आघाडीची हवा निघून गेली आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून अनेक विकासाची भाजपच्या वतीने कामे झाली आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक तेरा मधील महायुतीचे चारही उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी कामोठेमध्ये व्यक्त केला. पनवेल महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कामोठे परिसरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. भाजपच्या माध्यमातून झालेल्या चौफेर विकास कामांच्या जोरावर प्रभाग क्रमांक तेरा मधील महायुतीचे चारही उमेदवारांना मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. या निवडणुकीच्या प्रचारासाठी माजी खासदार रामशेठ ठाकूर हे प्रथमच मैदानात उतरले असून त्यांनी रविवारी मानसरोवर कॉम्प्लेक्स येथे प्रभाग तेरा मधील उमेदवारांसाठी जोरदार प्रचार केला. यावेळी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि आरपीआय या महायुतीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाग तेरा मधील उमेदवार रवींद्र गणपत जोशी, विकास नारायण घरत, हेमलता रवी गोवारी आणि शीला भाऊ भगत यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेत महायुतीला विजयी करण्याचे आवाहन केले. या प्रचारावेळी ज्येष्ठ नेते Y T Deshmukh, K K Mhatre, Rajesh Mhatre, Shravan Gharat, Ravi Gowari यांच्यासह अनेक मान्यवर सहभागी झाले होते.
पनवेल महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक पंचवीस सव्वीस आता रंगात आलेली आहे. निवडणुकीचे फॉर्म वगैरे भरून झालेले आहेत. प्रचाराला आता सुरुवात झालेली आहे. Bharatiya Janata Party, Shiv Sena, Rashtrawadi, R P I, Athawale गट या महायुतीचे उमेदवार इथं महापालिकेमध्ये एकाहत्तर अधिक चार अधिक दोन अधिक एक असे अठ्ठ्याहत्तरचे अठ्ठ्याहत्तर उभे आहेत. आणि त्या अठ्ठ्याहत्तर लोकांच्या प्रचाराकरता मी आज पहिल्यांदाच ह्या प्रभाग तेरामध्ये तुमच्या हां मानसरोवर कॉम्प्लेक्समध्ये इथं इथंच नाही आलो, पूर्ण कुठल्याही याच्यात अठ्ठ्याहत्तर वार्डातल्यापैकी उमेदवारांपैकी वीस प्रभागी पहिल्या प्रभागात मी आज भाषणाला आलो आहे आणि पहिलंच माझं इथं भाषणात चालू झालेले आहे.
कॉम्प्लेक्स, मानसरोवर कॉम्प्लेक्स.
तर ह्या आपल्या महायुतीच्या ह्या निवडणुकीमध्ये प्रचारात आलेले असताना इथं उपस्थित असलेले आपल्या कामोठेमधील ज्येष्ठ नेते के के म्हात्रे, माझे मित्र वाय टी देशमुख, इथले उमेदवार श्रीयुत रवी जोशी, विकास घरत, हेमलता रवी गोवारी आणि शिलाभाऊ भगत हे उमेदवारांच्या प्रचाराकरता इथं सर्व K K Mhatre, Y T Deshmukh, Rajesh Mhatre, आणखीन आमचे हां हां श्रावण घरत, बाकी सर्व ज्येष्ठ नेते मंडळी सर्व इथले हजर आहेत आणि या सर्वांच्यामध्ये आम्ही पाहतोय अतिशय चांगला असा उत्साह आहे. इथं कामोठ्यामध्ये तीन प्रभाग आहेत. तीन प्रभागामध्ये आपले बारा उमेदवार उभे आहेत. अकरा हां अकरा उमेदवार उभे आहेत. पण इथं महायुती इतकी मजबूत आहे की महायुतीच्या पुढं बाकी सर्वांचं वावटळ होऊन ते उडून जाण्यासारखी आता परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळं त्यांच्यातली हवा सगळी गेलेली आहेत. माननीय आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आमदार प्रशांत ठाकूर, प्र रवींद्र चव्हाण साहेब आपले प्रदेशाध्यक्ष, या सर्वांनी आपल्या पनवेल महापालिकेमध्ये अतिशय चांगल्या रीतीनं असं लक्ष घालून शेकडो कोटी नव्हे तर हजारो कोटीची कामं इथं आणलेली आहेत विकासाच्या दृष्टीनं. काही प्रश्न अनुत्तरित जरी असले तरी ते सोडवण्याचं पुढं गती घेतलेली आहे आणि काही महिन्यात किंवा एखाद्या वर्षाच्या आत सगळे प्रश्न जवळजवळ आपले सुटणार आहेत आणि त्या दृष्टीनं आपण सगळे इथं कामाला लागलेले आहोत. मला खात्री आहे की या प्रभागामध्ये जे चार उमेदवार उभे आहेत हे चारच्या चार शंभर टक्के मोठ्या फरकानं जिंकल्याशिवाय राहणार नाहीत याची खात्री आहे.
नक्कीच आज भारतीय जनता पार्टी देशात, राज्यात आणि पनवेलमध्ये ज्या पद्धतीत काम करतात, लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असतील, आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही कामोठ्यामध्ये सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून ज्या विकासाचे मुद्दे आहेत ते घेऊन आम्ही पनवेलची मा पनवेल महानगरपालिकेची निवडणूक लढवत असतो. त्याच पद्धतीत आज कामोठ्यात अनेक दोन हजार सोळापासून जी महानगरपालिका आली त्याच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं ही जनतेला दिलेली आहे आणि त्या मुद्द्यावर आज आम्ही ही निवडणूक लढत आहोत. जसे की शैक्षणिक क्षेत्रात असेल, आरोग्य क्षेत्र असेल, इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्र असेल, या सर्व क्षेत्रामध्ये प्रभावशाली आम्ही काम केलेलं आहे आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून. आज कामोठ्याची दोन हजार सोळाची परिस्थिती बघितली तर कचऱ्याचा एकदम स्मेल असेल, आरोग्य हा धोक्यात होता कामोठ्यातील रहिवाशांचा, पण आज तुम्ही परिस्थिती बघितली तर अतिशय चांगल्या पद्धतीत झालेला आहे. रस्त्यांची परिस्थिती बघितली तर आज तुम्ही चौतीस मीटरच्या रस्त्यावरून आलेले असतील, डांबरीकरण रस्ते झालेले आहेत. शालेची परिस्थिती बघितली तर सेक्टर एकोणीस प्लॉट नंबर चौदा हा शालेसाठी प्लॉट रिझर्व्हर झालेला आहे. म्हणजे सर्व गुण संपन्न असा कामोठा हा विकसित करण्याचा काम हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी केला आहे. त्यामुळे ही निवडणूक अतिशय सोप्या रीत्याने आम्हाला सामोरे जायला असं वाटतं. भारतीय जनता पार्टीचा एक ब्रीद वाक्य आहे, सबका साथ, सबका विकास और सबका विश्वास. या विश्वासावर संपादन करून आज आम्ही फक्त राजकीय दृष्टिकोनानुसार नव्हे तर सामाजिक दृष्टिकोनानुसार लोकांशी जपलं पाहिजे, या दृष्टिकोनानुसार आम्ही लोकांशी जपलेलं आहे. त्यामुळे ड्रेनेजचा विषय असो, पाण्याचा विषय असो किंवा गार्डनचा विषय असो किंवा आज आपण ज्या गार्डनमध्ये खेळणे असो लहान मुलांसाठी, या गोष्टीसाठी आम्ही कटिबद्ध भाजपाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करत असतो. आणि याच्या पुढेही भारतीय जनता पार्टी ही फक्त निवडणुका आल्या त्यासाठी काम करत नसेल तर वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवस या लोकांच्या सेवेसाठी एक कार्यकर्ता म्हणून आम्ही तत्पर असतो. म्हणून आज आम्ही ज्या निवडणुकीला सामोरे चाललो आहे ते एक ताकद, एनर्जी आणि एक प्रामाणिकपणा घेऊन सामोरे चाललेलो आहोत.
भारतीय जनता पार्टी ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष असतो. जो काम करणारा कार्यकर्ता असतो त्याच माणसाचा विचार करत असतो. आज मी रविशेठ जोशी चॅरिटेबल ट्रस्ट असो किंवा माझ्या ट्रस्टच्या माध्यमातून मी जी जी काही कामं केलेली आहेत त्या कामानुसार मला ही लागली. भाजपाने केलेली कामं आहेत. भाजप हा बारा महिने सर्वसामान्य जनतेसाठी काम करत असतो. त्यामुळे आम्ही सर्वसामान्य जनतेसमोर जाताना कधी का बाबा आत्ता निवडणुका आल्या म्हणून आम्ही जनतेसमोर जातो असा काही नाही. बारा महिने भारतीय जनता पार्टी माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या माध्यमातून काम करत असतो. त्यामुळे आम्ही लोकांसमोर जाण्यास या.
भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्न पूर्तीचे.
भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्न पूर्तीचे.
भाजपा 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 भाजपा.
विकास रथ हा दौडत जाई बुलेट ट्रेनच्या गतीने. शहरे होती सुंदर सारी स्मार्ट सिटीच्या योजनेने.
संकल्प आधुनिकतेचे, प्रगतीचे, नेतृत्वाचे, लेकींच्या शिक्षणाचे, समृद्धीच्या मार्गाचे. भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव.